तर मित्रांनो, आता आम्ही निघालो आहोत आमच्या सहलीला.
ए, डान्स कधी सुरू करणार आहे?
तर आम्ही स्पॉट तुम्हाला सांगणार नाही, तर डायरेक्ट तुम्हाला दाखवतो.
अरे मॅम डान्स करायला
या बघा, या आपल्या मॅडम आहेत, मॅडम, मोठे मॅडम.
तुम्ही करा, मी शूटिंग करते.
हे आपली पलटण आहे. तुम्ही पाहू शकता आमच्या आर्ट्स क्लासच्या मॅडम आहे बघा, या मोठे मॅडम. मॅडमचं नाव नाही माहित मला आता. तर हे बघा, बघू शकता पब्लिक आहे आज.
ऐक तिकड.
तर आहे गाईज, तर आमची सहलीची गाई गँग दाखवतो, गँग. हे नाचा. तर आहे गाईज, आम्ही आलेलो आहोत दापोली मराठा दरबार. जवळच आलोय, लांब जाणार होतो पण पुण्यात जाणार होतो, प्लॅन कॅन्सल झालं. तर मराठा दरबार लावले होते बघा. आपली पलटण आहे पाठी पण आहे बघा, पलटण आहे. तर तुम्हाला फक्त मराठा दरबार दाखवतो, जर एन्जॉय केलं तर दाखवलं, दाखवाय दिसलं तर दाखवेन. ओके गाईज, चलो मिळूया आता, व्हिडिओ नाही दाखवतो.
चलो मराठा दरबार.
तर मित्रांनो, एंट्री दाखवतो तुम्हाला, दाखवू शकता. हे बघा मॅडम, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे आमच्या मोठे मॅडम इंग्लिशच्या.
पाहू शकता मित्रांनो, हे बघा, हे बघा. तर इधर इधर से हम अंदर जाएंगे, डुबकी लगाएंगे. यस यस, ते देखो, ये देखो, हा आपला रॅबिट, हा विशाल शेठ. हा बघा, सुंदर असे देखावा आहे. तुम्ही पण या इथे. आम्ही मागे येऊन गेलोय, पुन्हा एकदा या तुम्ही. आम्ही पण पुन्हा एकदा आलेलो आहोत, तुम्ही पण या. तर चला दाखवतो. तर मित्रांनो, पाहू शकता, बॅक साईडने दाखवतो तुम्हाला, इथनं पुढून दाखवतो परत. पाहू शकता तुम्ही.
मोबाईल आहे ना जाऊन.
तर मित्रांनो, आता आम्ही एंट्री झालेलो आहे. हे बघा, पिवलं पिवलं बांधलं आहे, दाखवतो आता तुम्हाला. तर पाहू शकता मंडळी, हे बघा, अतिशय सुंदर असं आहे, पाहू शकता. मस्त आहे स्लाईड वगैरे, खूप एन्जॉय करतात. तुम्ही पण या नक्कीच. तुम्ही ए ए फोटो शूटिंग नंतर करू, चल चल. हे बघा, निळगार पाणी आहे. हे बघा, स्लाईड वगैरे आहे, वरती सुद्धा आहे, पाहू शकता तुम्ही. ही वरती स्लाईड आहे हे आहे. तर चला मित्रांनो, मराठा दरबारला आलेलो आहे. तर पोहण्यात मोबाईल घेतलं मी, तर तुम्हाला दाखवतो, नाहीतर मग डायरेक्ट तुम्हाला नंतरचा स्पॉट दाखवतो. चला तर सर, बाय बाय. तर मित्रांनो, तुम्हाला मराठा दरबार दाखवतो. मित्र पण पोहतायत, आम्ही पोहून झालोय. मस्ती तुम्हाला दाखवली नाही, सॉरी. <clears throat> तर बघा, माझ्याकडे मराठा दरबार आहे. मित्र दाखवतो तुम्हाला, पाहू शकता. हे बघू शकता, हे बघा, हे आगाव कायटी आहेत, अजून खूप आहे. हा बघा. मित्रांनो, मराठा दरबारात आलात <clears throat> तर नक्की या. चांगल्या सोयी आहेत, स्लाईड वगैरे आहेत, कॅन्टीन पण आहे, सगळं काही, चेंजिंग रूम वगैरे आहे. तर नक्की येऊन भेट द्या, चांगलं आहे. तुम्हाला दाखवतो अजून, थांबा.